जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
प्रभाग क्रमांक 1 मध्ये दिलीप सहदेव पुंड यांचा जोरदार प्रचार दौरा, मतदारांशी थेट संवाद. संगमनेर नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर 2 डिसेंबर रोजी मतदान प्रक्रिया पार पडली होती. मात्र प्रभाग क्रमांक 1, 2 आणि 15 मधील ब जागेच्या निवडणुकीस स्थगिती देण्यात आल्याने या जागेवर मतदान होऊ शकले नव्हते. निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार आता या प्रभागातील मतदान 20 डिसेंबर रोजी होणार आहे. त्यामुळे 1 ब या प्रभागातील निवडणुकीची राजकीय घडामोडी वेग घेताना दिसत आहेत. या पार्श्वभूमीवर संगमनेर सेवा समितीचे उमेदवार दिलीप सहदेव पुंड यांनी प्रभाग क्रमांक 1 मध्ये जोरदार प्रचार दौरा सुरू केला. घराघरात जाऊन मतदारांशी थेट संवाद साधत त्यांनी आपल्या विकासात्मक भूमिका मांडल्या. रस्ते, पाणी पुरवठा, स्वच्छता, मूलभूत नागरी सुविधा तसेच प्रभागाच्या सर्वांगीण विकासाबाबत आपली ठाम भूमिका त्यांनी नागरिकांसमोर मांडली. या प्रचार दौऱ्यात डॉक्टर मैथिली तांबे यांची उपस्थिती विशेष लक्षवेधी ठरली. त्यांनीही मतदारांशी संवाद साधत उमेदवार दिलीप पुंड यांच्या सामाजिक कार्याचा आणि प्रभागासाठी असलेल्या विकासदृष्टीचा उल्लेख केला. प्रचारादरम्यान नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असल्याचे चित्र दिसून आले. या प्रचार दौरा रॅलीत नागरिक व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना उमेदवार दिलीप सहदेव पुंड यांनी प्रभाग क्रमांक 1चा सर्वांगीण विकास हाच माझा ध्यास असून नागरिकांच्या विश्वासाला कधीही तडा जाऊ देणार नाही, असे सांगितले. तसेच येत्या 20 डिसेंबर रोजी सिंह चिन्हासमोरील बटन दाबून मला प्रचंड बहुमताने विजयी करण्याचे आवाहन त्यांनी मतदारांना केले. दरम्यान मतदानासाठी अवघे काही दिवस शिल्लक राहिले असल्याने प्रभाग क्रमांक 1 मध्ये प्रचाराची रंगत वाढली असून निवडणूक चुरशीची होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. सर्वच राजकीय हालचालींमुळे या प्रभागाकडे संपूर्ण शहराचे लक्ष लागून राहिले आहे.
हम तुम्हारे साथ हैं,
आमदार बाळासाहेब थोरात, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
आमदार बाळासाहेब थोरात, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
दिलीप शेठ, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
दिलीप शेठ, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करा, विजयी करा, विजयी करा, विजयी करा.
दिलीप शेठ, तुम आगे बढ़ो. सत्यजीत दादा, तुम आगे बढ़ो. सत्यजीत दादा, तुम आगे बढ़ो.
संगमनेर नगरपालिकेची निवडणूक आता अंतिम टप्प्यात आलेली आहे. या शहरामध्ये 3 प्रभाग राहिले होते, 1 नंबर, 2 नंबर आणि 15 नंबर. त्या ठिकाणी इसाकबाईंच्या मिसेस एक राहिल्या होत्या, दुसऱ्या दिघेताई राहिल्या होत्या आणि एक माझी या ठिकाणी उमेदवारी पाठीमागे राहिली होती. थोडंसं कायदेशीर बाबींमुळे ह्या निवडणुका पुढे गेल्या, त्यामुळं आता ह्या निवडणुका पार पडत आहे. अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये लोकांचा प्रचार या ठिकाणी चालू आहे. अतिशय उत्स्फूर्त, अतिशय मनातून लोक हा प्रचार करत आहेत. महिला भगिनी या सामील झालेल्या आहेत. तरुणांमध्ये सुद्धा प्रचंड मोठा असा उत्साह आहे. नामदार बाळासाहेब थोरात साहेब यांच्या नेतृत्वाखाली, आदरणीय डॉक्टर तांबे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सतीशदादा तांबे यांच्या पुढाकाराने ही नगरपालिका आता मार्गक्रमण करत आहे. सतीशदादा तांबे यांचं नेतृत्व आपण बघितलं असणार, अतिशय कणखर नेतृत्व पुढे येत आहे आणि जनतेने त्या नेतृत्वाला खरी म्हणजे या ठिकाणी साथ घातलेली आहे. पुढच्या काळामध्ये सुद्धा आपल्याला पाहायला मिळेल, अतिशय हे नेतृत्व या संगमनेर शहराचा कायापालट करणार आहे. शहराचा चेहरा मोहरा बदलवण्याचं काम या ठिकाणी करणार आहे. याच्या अगोदर दुर्गाताई तांबे असतील, आम्ही सर्व नगराध्यक्ष, नगरसेवक सर्वांनी या शहरासाठी प्रचंड मोठं काम केलेलं आहे. त्याच्यामुळं आज या ठिकाणी स्वच्छता असेल, पाण्याची व्यवस्था असेल, सांडपाण्याची व्यवस्था असेल, या सगळ्या व्यवस्था अगदी छानपैकी सांभाळण्याचं काम या शहरात आम्ही केलेलं आहे. पुढच्या काळातसुद्धा आता येत्या 20 तारखेला मतदान होणार आहे, तरी आपण प्रचंड असं मोठ्या प्रमाणात आम्हाला मतदान करावं. आमची निशाणी आहे सिंह.
सर्व मतदार बंधू भगिनींना नम्र विनंती आहे की दिलीप शेठ पुंड यांना बहुमताने विजयी करा, ही मी सगळ्यांना आवाहन करतो.
मी दिलीप शेठच्या वतीने सर्वांना सांगू इच्छितो की आपण प्रचंड बहुमताने दिलीप शेठ पुंड यांना निवडून आणावं, त्यांच्यासोबत असलेले सर्व उमेदवारांना निवडून आणा, एवढीच नम्र विनंती करतो.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज 24ला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.